आपल्या भागामध्ये बरेचसे शेतकरी हे पारंपरिक पिके घेतात, जसे सोयाबीन आहे, हरभरा आहे, तूर आहे. पण या पिकातून आपल्याला पाहिजे तेवढं आपल्याला उत्पन्न आपल्याला मिळत नाही. जर आपल्याला एक शाश्वत उत्पन्नाचा स्रोत पाहिजे असेल किंवा एक रेग्युलर इन्कम जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण फळबाग लागवडशिवाय आपल्याला हा पर्याय नाही. फळबाग लागवडीमध्ये आपण कागदी लिंबू, आंबा, सीताफळ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण फळबाग आपण लागवड करू शकतो. पण आज आपण लिंबू लागवडीचे फायदे, तर लिंबू लागवडीचं जर आपण बघितलं तर एका एकरमध्ये जवळपास आपल्याला 15 बाय 15 फुटावर जरी लागवड केली तर आपल्या एका एकरमध्ये आपल्याला 160 हे लिंबूचे झाडं बसतात. आणि ह्याचं उत्पन्न जे आहे हे आहे चौथ्या ते पाचव्या वर्षापासून सुरू होतं. मग पहिले 4 ते 5 वर्ष आपल्याला ह्या लिंबू पिकामध्ये एक आंतरपीक पण आपल्याला घेता येतं, त्याच्यामुळे आपला तो जो इन्कमचा सोर्स आहे तो कंटिन्यू सुरू राहतो. दुसरं, पाचव्या वर्षापासून जर आपण हे झाड उत्पन्न सुरू झालं ह्याचं, तर एका वर्षामध्ये एक झाड कमीत कमी 100 किलो फळ हे आपल्याला देतं. आणि वर्षभराचा जर आपण त्याचा किंमत दर जर बघितला बाजारामधला तर सरासरी हा 25 रुपये आपण होतो. ह्याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये भाव जास्त राहतो, 70 ते 80 रुपये किलो प्रति, 70 ते 80 रुपये प्रति किलो. आणि हा पावसाळ्यामध्ये ह्याचा दर थोडा लिंबाचा कमी पडतो. पण जर आपण सरासरी जर विचार केला तर 25 रुपयाने जरी आपण ह्याचा दर गृहीत धरला आणि 100 किलोच्या जर उत्पन्न जर गृहीत धरलं तर आपल्याला वर्षभरामध्ये एक झाड हे 2500 रुपये आपल्याला मिळून देतं. त्याचबरोबर आपण एकराचा जर विचार केला, 160 झाडापासून आपल्याला कमीत जवळपास 4 लाख हे आपल्याला वर्षभरामध्ये उत्पन्न मिळतं ह्याच्यामधून. आणि ह्याच्यावरचा जर खर्च बघितला जर आपण तर ह्याला 2 वेळेस आपल्याला खतं द्यावं लागतात आणि ह्याच्यावर कीड आणि रोगांचा जास्त प्रादुर्भाव नसतो, त्यामुळे आपल्याला 1 ते 2 फवारणीमध्ये हा आपल्याला ह्याच्यामध्ये मिळून जातो. ह्याचा जर आपण सरासरी जरी खर्च 50,000 धरला तर वर्षभरामध्ये आपल्याला लिंबू बागेमधून एका एकरमधून जवळपास 3 ते 3.5 लाख रुपये हा निव्वळ नफा राहतो. प्रत्येक शेतकऱ्यांना किंवा ज्यांच्याकडे पाणी आहे किंवा कमी पाणी आहे, लिंबू हे असं पीक आहे किंवा आपल्याला कमी पाण्यामध्ये पण हे चांगल्या प्रकारे येऊ शकतं. तर ह्या पारंपरिक पिकाबरोबरच आपण जर लिंबूची लागवड केली तर आपल्याला एक शेतकऱ्याला एक वर्षभर इन्कम देणारा आपल्याला सोर्स हा आपल्याला तयार होतो. तर ह्याच्या लिंबू लागवडीबद्दल अधिक माहितीसाठी आपण Krishi Vigyan Kendra Sagroli येथे संपर्क अवश्य साधा. आणि याचबरोबर आपले काही प्रश्न असतील लिंबू लागवडीबद्दल तर खाली कमेंट्समध्ये टाका. आपला नेक्स्ट व्हिडिओ हा त्यांच्या प्रश्नांवर किंवा जे कमेंट्समध्ये त्यांचे शेतकऱ्यांचे प्रश्न येतील त्यावर आपण दुसरा व्हिडिओ आपण बनवू.